जोरदार पाऊस, थंडगार हवा, जुनी गाणी आणि हातात गरमागरम चहा. पावसाळा म्हटलं की हमखास हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. पावसाळ्यात चहा प्यायला सर्वांनाच आवडतो. या दिवसात जास्त प्रमाणात चहा प्यायला जातो. थंडगार वातावरणात गरमागरम चहा प्यायल्याने आपल्याला शरीरातून उबदार वाटतं, जे या दिवसात आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. पण म्हणून दिवसभर दुधाची चहा पिणं योग्य नाही. अशा वेळी तुम्ही केवळ चवीचाच विचार न करता आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरणाऱ्या चहा प्यायला हव्यात. जाणून घेऊयात अशा चहा ज्या पावसात तुम्ही प्यायलाच हव्यात. आल्याचा चहा. आल्याचा चहा डायजेशनसाठी फार उपयुक्त ठरतो. याशिवाय मळमळ आणि जळजळ होत असेल तर त्यावर आल्याचा चहा रामबाण उपाय आहे. आल्याचा चहा रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फायद्याचा आहे, ज्यामुळे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या विविध आजारांशी लढण्यास मदत होते. जास्वंदाचा चहा. अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असा जास्वंदाचा चहा प्यायल्याने रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यास, हार्टचं आणि लिव्हरचं आरोग्य राखण्यास उपयोग होतो. मसाला चहा. आले, दालचिनी, वेलची आणि लवंग यांपासून तयार केलेला एक कप ब्लॅक टी पावसात इम्युनिटी सुधारण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. या चहामध्ये वापरले जाणारे मसाले अँटीऑक्सिडंट्स, अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांनी परिपूर्ण आहेत, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास आणि संसर्गापासून शरीराचा बचाव होण्यास मदत होते. याशिवाय या चहामुळे स्ट्रेस सुद्धा दूर राहतो. तुळशीचा चहा. तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे घटक असतात, जे पावसाळ्यात श्वसनाशी संबंधित उद्भवणाऱ्या आजारांना दूर ठेवतात. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही तुळशीचा चहा हा प्यायलाच हवा. दालचिनी चहा. दालचिनीमध्ये असणारे गुणधर्म शरीराला उबदार ठेवण्याचं आणि ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. दालचिनीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे पावसाळ्यात शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतात. त्यामुळे पावसात तुमची immunity power वाढवण्यासाठी हमखास या चहा प्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.